श्री भक्तीरूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्तीरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
वतीनं राजकीय रंगत चर्चा विषयीचं आयोजन केलेलं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आज ओमशाही प्रतिष्ठानाच्या सोलापूर गायकवाड यांच्या कार्यालयास भेट घेऊन त्यांचे विचार जाणून घेत आहोत.
सगळ्यांना नमस्कार. मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष ओमसाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य. सध्या तरुण तडफदार युवक नेता रामभाऊ सातपुते यांचा प्रचार सर्वत्र शहर ग्रामीणमध्ये होत
आपलं मत काय आहे राम सातपुतेबद्दल?
मी त्यांच्याविषयी ABPचं काम करत असल्यापासून त्यांना मी
निश्चित काय केलेलं आहे का?
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सोलापुरात येणार आहे. त्यांचा सभाचं ठिकाण अद्याप निश्चित केला लवकरात लवकर शहर अध्यक्षांनी जिल्हाध्यक्ष मिळून त्यांचं सभाचं ठिकाण
सोलापुरात पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील
राजकीय आणि जनतेचं गाठीभेटी, मिटिंगा, कॉर्नर सभा घेण्यासाठी ते येत.
आणि राहुल गांधी सुद्धा ही प्रचारला येणार आहे, याविषयी काय माहिती देऊ इच्छित का तुम्ही?
राहुल गांधी येऊ दे किंवा प्रियंका गांधी येऊ दे किंवा सोनिया गांधी, जनतेला याचा कुठलाही फरक पडणार नाही. झालं शिंदे साहेब जे काम केले नाही त्यांच्यामुळं 30% सोल खाण्यासाठी रोजगारांच्या भटकंतीत आहे. काम 10 वर्षात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आलं आहे. आज मोठे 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 योजना असू दे, या सोलापूरमध्ये रस्ते काम असू दे, शहरी विकास असू दे, ग्रामीण विकास असू दे, पोचला आहे. मी ठामपणे सांगतो, 1,40,000च्या लीडने निवडून येईल हे मी ठामपणे विश्वासाने सांगतो.
प्रभाव पडेल का? राहुल गांधी आला, प्रचार केला तर याचा प्रभाव काँग्रेसवर पडेल का?
आता राहुल गांधी असा नेता आहे तो देशाचं नेतृत्व करू शकत नाही. नेतृत्व करण्यासाठी जनतेचा कल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे.